राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलोय. लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बघा आता या ठिकाणी खाऊन शब्द लिहिलेला आहे. कोणता? खाऊन. आता खाऊन लिहिताना हा बरोबर आहे की हा बरोबर आहे, आपल्याला प्रश्न पडतो. मग काही जण म्हणणार हे बरोबर आहे, काही जण म्हणणार हे बरोबर आहे. बरं, काही जर म्हणले की हे बरोबर आहे तर का बरोबर आहे हे सुद्धा माहिती नाही. मग लक्षात घ्या, आता खाऊन शब्द हा बरोबर आहे की हे बरोबर आहे हे आपल्याला आज शंभर टक्के कळणार आहे. आता बघा, खाऊन, घेऊन, जाऊन हे तिन्ही शब्द चुकीचे आहे. मग बरोबर काय? खाऊन, घेऊन, जाऊन. कस काय बरोबर? तर लक्षात घ्या, जेव्हा एक अक्षरी धातू असतो ए जा खा पी दे घे ने, तर त्याला जेव्हा ऊन प्रत्यय लागतं तेव्हा एक अक्षरी धातूला ऊन प्रत्यय लागताना जसा धातूला ऊन घ्यायचा आणि लावून द्यायचा, शब्द बरोबर तयार होतो. अशा पद्धतीची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.